आणि त्या काळामध्ये माझं जाणं येणं इथं जास्त असेल सदाशिव सातव आज या ठिकाणी आहेत त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे मला माहीत नाही नक्की पण त्यांचं काहीतरी नाटक होतं या गावात आहे तर त्यामुळे त्यांचा परिचय असायचा आज याच्या मला आठवत आहे की एका वर्षी गावकऱ्यांनी सांगितलं इथं एक हायस्कूल करायचं काय काय हरकत नाही मला म्हणजे तुम्ही अध्यक्ष मी काही येणार नाही मी तुमचं नाव फक्त असून द्या हा वैजवनाथ शिक्षणमंडळ अध्यक्ष आई माझंच नाव आहे ते शिक्षण संस्थेच्या वतीनं સંસ્થાથી લીધી ગાંવ્યા સગાની મદદ થવી અને ઇતક વ્યસ જ્ઞાન ધોરણ કામ એની શરૂ શંભર ટકે ગાંચાર લોક